आगामी लोकसभेच्या निवडणुकांसाठी आज महाराष्ट्रामध्ये एकंदर 8 जागांवर निवडणूक होत आहे. या आठही जागा मोस्टली विदर्भातल्या असल्यामुळे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात उन्हाचा सामना करत नागरिकांना मतदान केंद्र गाठावं लागतं आहे. मात्र असं जरी असलं तरी दुपारी 12 वाजेपर्यंत जवळपास 18% मतदान या ठिकाणी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. सगळ्यात पहिला मतदारसंघ असणार आहे तो अमरावती. अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी रंगला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने नवनीत राणा यांना उमेदवारी दिली असून काँग्रेस पक्षाचे बळवंत वानखेडे हे नवनीत राणा यांना कडवी टक्कर देत आहेत. तर प्रहार संघटनेने म्हणजेच बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेने या ठिकाणी दिनेश बूब यांना उमेदवारी दिली आहे. या एकंदर तिरंगी सामना या ठिकाणी बघायला मिळतो आहे. त्याचप्रमाणे आनंदराज आंबेडकर यांनी देखील या निवडणुकीमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करून या ठिकाणी चौरंगी लढत होते आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.